आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
नुकतेच लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले आहेत. विविध मतदारसंघामध्ये धक्कादायक निकाल लागले असून दिग्गज नेत्यांचा पराभव झालाय. त्यातच शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांनी दणदणीत विजय मिळवत दुसऱ्यांदा खासदार झालेत. भाऊसाहेब वाकचौरे यांनी शिवसेनेचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांचा पराभव केलाय. वाकचौरे यांना चार लाख शहात्तर हजार नऊशे मतं मिळाली आहेत, तर सदाशिव लोखंडे यांना चार लाख सव्वीस हजार तीनशे एकाहत्तर मतं मिळाली आहेत. म्हणजे वाकचौरे हे पन्नास हजार पाचशे एकोणतीस मतांनी विजयी झालेत. शिर्डी लोकसभेच्या निकालानंतर विजयानंतर ठाकरे गटाचे नेते अशोक सातपुते यांनी D S news twenty फोरशी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
सर्वांना जय महाराष्ट्र. काल झालेल्या चार तारखेचा लोकसभेचा निकाल आणि तेरा तारखेला लागलेलं जे निवडणूक, खऱ्या अर्थानं एकदम चुरशीची अशी निवडणूक या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये चा झाली होती. आणि जी निवडणूक पद्धत होती त्या निवडणुकीमध्ये माननीय माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना ज्या पद्धतीनं तिकीट मिळालं, माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि आमचे जिल्हाप्रमुख रावसाहेब नाना खेवरे यांच्या प्रयत्नाला चार तारखेला यश आलं. आणि त्या ठिकाणी माननीय वाकचौरे साहेबांच्या प्रचारामध्ये अनेक गोष्टी त्या ठिकाणी साहेबांविषयी टीका टिप्पणी, काही त्यांच्याच नावाची उमेदवार देण्यात आली आणि अशा पद्धतीनं त्यांना कुठंतरी हरवण्याचं काम त्या पद्धतीनं म- प्रचारामध्ये झालं. आणि एक बाजूला धनशक्ती आणि एक बाजूला जनशक्ती अशा पद्धतीचं इलेक्शन, परंतु जनतेने हातात घेतलेले इलेक्शन, ज्या माणसाला सोळा दिवसामध्ये खासदार केलं होतं त्या माणसाने अक्षरशः दहा वर्ष तिकडे तोंडही फिरकवलं नाही, पण त्या प्रकारची त्या ठिकाणी निधीसुद्धा दिला नाही. अशा माणसाला जनतेने आणि ज्यावेळेस दोन हजार नऊ ते चौदा या सालामध्ये माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे शिवसेनेकडून शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये वाकचौरे साहेबांना आपलं उमेदवारी देण्यात आली आणि तेव्हाही ते शिवसेनेकडून विजयी झाले. आणि आताही या दोन हजार चोवीसमध्ये माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी सांगितल्याप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण अशा पद्धतीचा आपला माणूस आपल्यासाठी या जनतेने पुन्हा एकदा या शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या शिर्डीच्या साईबाबांच्या कृपेने या ठिकाणी खासदार म्हणून निवडून दिला. त्याबद्दल मी तमाम जनतेचं, शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या जनतेचं आणि महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, यांनी चांगल्या पद्धतीचे कष्ट घेऊन या ठिकाणी खऱ्या अर्थानं संगमनेर आणि अकोला या ठिकाणीच जास्त लीड साहेबांना या मिळालं. म्हणून या तमाम शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सर्व जनतेचे मी अशोक सातपुते, उपजिल्हा प्रमुख तथा पंचायत समिती माजी पंचायत समिती सदस्य या वतीनं, शिवसेना पक्षाच्या वतीनं आपणा सर्वांच्या ठिकाणी आभार मानतो की आपण असंच प्रेम याही पुढं आणि आपला माणूस आपल्यासाठी यासाठी आहे की जी कामं नऊ दोन हजार नऊ ते चौदामध्ये झाली आणि त्यापुढे दुसरा ज्याला खासदार त्या गद्दाराला निवडून दिलं, त्यांनी दहा वर्ष हा जिल्हा, उत्तरनगर जिल्हा, शिर्डी लोकसभा मतदारसंघ दहा वर्ष मागे नेला. त्याच जोमाने आम्ही तेवढं काम यावेळेसही माननीय आपले वाकचौरे साहेब यांच्या माध्यमातून राहिलेली कामं पुरं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार, हेच आपल्याला आश्वासन देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.